बागलाण तालुक्यातील जायखेडा गावात विविध ठिकाणी अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आहे. मविप्र समाजाचे कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज जायखेडा विद्यालयात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक मोरे एटी यांनी प्रास्ताविकेतून भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास, क्रांतिकारक, हुतात्मे, राष्ट्रपुरुष यांच्याविषयी माहिती दिली व हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. ध्वजारोहण. भारतीय ध्वजाचे ध्वजारोहण माध्यमिक शालेय समितीचे सदस्य शेवाळे नथू सोनू यांच्या हस्ते करण्यात आले. स्काउट गाईड ध्वजारोहण उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष जाधव राजेंद्र रामचंद्र यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मविप्र समाजाचे सभासद, हितचिंतक, पर्यवेक्षक ठाकरे एल एल, जायखेडा गावाच्या प्रथम नागरिक शोभा गायकवाड, अभिनव माध्यमिक व उच्च माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष, सदस्य, शिक्षक, पालक संघाचे अध्यक्ष व सर्व सदस्य, माता पालक संघाचे अध्यक्ष व सदस्य, जायखेडा विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन व संचालक, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी, विद्युत वितरण अधिकारी व कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. त्यानंतर जिल्हा परिषद जायखेडा येथे स्कूल कमिटीचे गायत्री शेवाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जायखेडा विविध कार्यकारी सोसायटीचे सोसायटी येथे खंडू शेवाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी चेअरमन निलेश सुशील जगताप यांनी आभार मानले. ग्रामपंचायत जायखेडा येथे लोकनियुक्त सरपंच शोभा गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. वीज उपकेंद्र जायखेडा येथे निलेश भोळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. वीज वितरण कनिष्ठ अभियंता यांनी सोलर विद्युत प्रकल्पाविषयी जनजागृती केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी पत्रकार विशाल बच्छाव, जायखेडा.
एक साथ स्काउट गेट.